नमस्कार मित्रांनो, मी विजय. आपण पाहताय आपलं बोल की बाबा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. मित्रांनो, सातारा जिल्ह्यात यावेळेस विधानसभेला काय झालं हे आपण सगळ्यांनी पाहिलं. इथं महायुतीचाच आमदार, सातारा जिल्ह्यामध्ये जे काही 7-8 आमदार निवडून आले त्या प्रत्येक ठिकाणी महायुतीचाच आमदार निवडून आला. त्याच्यामध्ये मग भाजपचे जास्त आहेत, त्याच्यानंतर अजित पवारांची राष्ट्रवादी आणि त्याच्यानंतर शिंदेची शिवसेना, अशा या तीन पक्षांनी एकत्र मिळून केलेल्या या आघाडीत सातारा जिल्ह्यामध्ये एक वेगळा ऐतिहासिक असा विजय मिळाला. इथे बडे बडे महारथी या ठिकाणी पराभूत झाले. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं नाव होतं ते पृथ्वीराज चव्हाणांचं, जे कराड दक्षिण मधून पराभूत झाले आणि कराड उत्तर मधून दुसरे दिग्गज होते ते बाळासाहेब पाटील. बाळासाहेब पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यामध्ये ज्या पद्धतीनं हे दोघे काँग्रेस राष्ट्रवादी एकूणच म्हणजे आपले पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसचे आणि बाळासाहेब पाटील हे राष्ट्रवादीचे, दोघांनी आपापल्या पद्धतीने तिथं चांगलं काम केलेलं आहे. तिथली एक ज्या पद्धतीने त्यांच्या सहकार संस्था असतात म्हणजेच कारखाने वगैरे हे सगळं बांधून ठेवलेलं असतं या लोकांनी. आणि हे राष्ट्रवादी काँग्रेसची माणसं ही सहकार सम्राट, साखर सम्राट अशीच असतात आणि ह्यांनी माणसं पेरलेली असतात गावोगावी, यांचे पॅनल्स वगैरे सगळ्या गोष्टी असतात. पण या खेपेला ज्या पद्धतीनं सातारचं विधानसभेची निवडणूक झाली आणि याच्यामध्ये बाळासाहेब पाटलांचा त्या ठिकाणी पराभव झाला. बाळासाहेब पाटलांचा पराभव होणं हे बाळासाहेब पाटलांना सुद्धा नवीनच होतं, कारण ज्या पद्धतीने एक्झिट पोल वगैरे आले होते त्याच्यामध्ये पृथ्वीराज बाबा थोडे किनाऱ्यावरती होते, 19-20 होऊ शकत होतं, परंतु बाळासाहेब पाटलांच्या बाबतीत मात्र त्या ठिकाणी परफेक्ट निकाल लागत होता. परंतु तरी सुद्धा बाळासाहेब पाटलांचा त्या ठिकाणी पराभव झाला. तो पराभव त्यांचा कोणी केला तर मनोज घोरपडे म्हणून भाजपचे त्या ठिकाणी उभे होते, त्यांच्या थ्रो किंवा त्यांच्या विरुद्ध लढल्यामुळे बाळासाहेब पाटलांचा त्या ठिकाणी पराभव झाला. आणि ती जी निवडणूक झाली होती ती EVM मशीनवरती झाली होती, इलेक्ट्रिक वोटिंग मशीनवरती, जी विधानसभेची निवडणूक झाली. आणि आज त्या ठिकाणी जी निवडणूक झाली होती त्या सह्याद्री साखर कारखान्यासाठी, त्या सह्याद्री साखर कारखान्यामध्ये बाळासाहेब पाटलांचा त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या मतांनी विजय झालेला आहे. आता बाळासाहेब पाटलांचा सहकारी साखर कारखान्यावरती विजय कसा झाला, ते तिथलं निवडणूक कशी होते, त्या निवडणुकीचा जवळजवळ 54 वर्षापासून त्यांचा त्या ठिकाणी एक हाती सत्ता आहे आणि जवळजवळ 20,000 32,000 का काहीतरी त्या ठिकाणी सभासद संख्या आहे आणि या सगळ्यांमधून त्या ठिकाणी निवडणूक घेतली गेली होती. या सगळ्यामध्ये अजून अधिकृत निकाल त्यांचा आलेला नाही, परंतु 60-65% त्या ठिकाणी तिरंगी लढत झाली होती. 60-65% हे यांच्या निकाल घेतलेला आहे बाळासाहेब पाटलांच्या पॅनेलने, म्हणजे PD Patil म्हणून तिथं जे पॅनेल आहे त्या पॅनेलनी 60 ते 65% त्या ठिकाणी रिझल्ट घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर 2 नंबरला आहेत ते म्हणजे तिथले सध्याचे सन्माननीय आमदार घोरपडे यांचा जो काही पॅनेल होता, त्या पॅनेलने 2 नंबरची मतं घेतलीत आणि तिसरा एक पॅनेल कदम म्हणून एक आहेत, ते त्याच भागातले, त्यांचं एक खूप मोठं प्रस्थ आहे. सो त्यात त्यांनी तिसरा तिरंगी निवडणूक झाल्यामुळे त्याचा तोटा हा घोरपडेंनाच झालेला आहे असा दिसतोय आपल्याला, सध्या तरी दिसतंय ते. परंतु या ठिकाणी बाळासाहेब पाटलांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की राष्ट्रवादी संपलेली नाही. लोकांना अनेकदा गैरसमज असा झाला की सातारा जिल्ह्यामध्ये आता आमदारकी गेली म्हणजे उद्या कारखाना सुद्धा जाणार आणि कारखाना गेला तर मग राहिलं काय बाळासाहेब पाटलांच्या हातात. त्याच्यामुळे बाळासाहेब पाटलांच्या हातात कारखान्याची निवडणूक जिंकणं हे त्यांच्यासाठी खूप महत्वाचं होतं आणि खूप महत्वाचं या कारणाने होतं कारण त्यांचं सगळी भिस्त कारखान्यावरतीच असते. कारण तो पट्टा पूर्णपणे म्हणजे ऊसाचा पट्टा आहे. त्या भागामध्ये जे पण काय आतापर्यंत त्यांनी त्या भागात पाणी आणलं असेल किंवा ज्या पद्धतीनं तो पूर्ण पट्टा म्हणजे सर्व गुण संपन्न जे म्हटलं जातं आपल्याला, हिरवगार, कधीही तुम्हाला मोकळं रान कुठे दिसणार नाही. सगळीकडे ऊसाची शेती आणि ऊसाच्या शेतीतून मिळणारं उत्पन्न आणि त्यातून चालणारं साखर कारखान्याचं राजकारण आणि साखर कारखान्यातून झालेलं पुढचं हे राजकारण विधानसभेचं आमदारांचं. परंतु त्यावेळेस इलेक्ट्रिक वोटिंग मशीन होते, ईव्हीएम मुळे त्या ठिकाणी बाळासाहेब पाटलांचा पराभव झाला आणि आता या साखर कारखान्यामध्ये जे बॅलेट पेपरवरती मतदान घेतलं गेलं त्याच्यामुळं सध्या परत बाळासाहेब पाटलांचा विजय झाला अशी एक त्या ठिकाणी लोकांमध्ये आता एक विषय गेलेला आहे. सो त्याच्यामुळं एक नवीनच आता महाराष्ट्रामध्ये वाद निर्माण होण्याचे चिन्ह आहेत की बाळासाहेब पाटलांचा विजय हा तिथे त्या पॅनेलचा, जर तिथल्या लोकांनी बाळासाहेब पाटलांना पराभूत केलंय तर मग साखर सहकार आपल्या साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये कशासाठी बाळासाहेब पाटलांना त्या ठिकाणी सपोर्ट करतील. पण त्या ठिकाणी सपोर्ट केला आणि बाळासाहेब पाटलांचा जो आजचा विजय आहे, तो पुन्हा एकदा त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला उभारी घेण्यासारखा विजय आहे आणि त्याच्यामुळे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा त्यांचा बोलबाला राहील असं वाटतं. तुमचं काय मत आहे, तुमची काय म्हणणं आहे, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.